मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, अर्थसंकल्पानंतर कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज मिळणार आहे आणि अठरा महिन्याचा डी ए थकबाकीचा लाभ मिळणार आहे अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दल सविस्तर अपडेट जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लवकरच डी एची थकबाकी मिळण्याची अपेक्षा आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांना अठरा महिन्याच्या डी ए थकबाकीचा लाभ मिळणार आहे, ज्याचे तीन हप्ते एकाच वेळी पाठवले जाऊ शकतात. कर्मचाऱ्यांना डी ए थकबाकीचे पैसे मिळाल्यास मोठी कमाई होण्याची आशा आहे. स्तर एक कर्मचाऱ्यांना सुमारे दोन लाख अठरा हजार रुपये डी ए थकबाकी मिळणे अपेक्षित आहे, ज्यामुळे लोक श्रीमंत होतील. लवकरच सरकार हे पैसे हस्तांतरित करण्याची तारीख अधिकृतपणे जाहीर करू शकते. डी ए थकबाकीबाबत सरकारकडून सक्रियता दाखविली जात नाही असे असे नाही. या विषयावर सरकारने कर्मचारी संघटनांच्या चर्चेच्या अनेक फेऱ्याही घेतल्या आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार अर्थ मंत्रालय आणि National Council of Joint Consultative Machinery यांच्यात थकबाकी डी ए देण्याबाबत अनेक चर्चा झालेल्या आहेत आणि अशी अपेक्षा आहे की या अर्थसंकल्पानंतर या अर्थसंकल्पामध्ये निर्मला सीतारामन ही घोषणा करू शकतील आणि लवकरच कर्मचाऱ्यांना अठरा महिन्याचा डी ए थकबाकी मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.